नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील विविध गावातील पिकांचं नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी, पंचनाम्याचे आदेश. जत तालुक्यात मागील काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. विशेषतः माडग्याळ, सोन्याळ, गुड्डापूर, वसपेठ, कोळगिरी यांसह परिसरातील अनेक गावांमध्ये उडीद, तूर, मका, ज्वारी आदी पिकं पावसाच्या पाण्यात भिजून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर उपविभागीय कृषी अधिकारी गणेश श्रीखंडे यांनी मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी प्रत्यक्ष नुकसानग्रस्त शेताची पाहणी केली आहे. पाहणी दरम्यान श्रीखंडे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. शेतकऱ्यांनी यावेळी पीक पूर्णपणे पाण्यात बुडाल्याचे व उभे पीक नष्ट झाल्यानं हातातोंडाशी आलेली शेतीची मेहनत वाया गेल्याची व्यथा मांडली. अनेक शेतकरी पिकांच्या खर्चासाठी कर्जबाजारी झाले असून अशा परिस्थितीत शासनानं तातडीनं मदत करावं अशी मागणी करण्यात आली आहे. उपविभागीय कृषी अधिकारी श्रीखंडे यांनी पंचनामे करण्याचे आदेश तात्काळ दिले. यावेळी कृषी सहाय्यक लहू कांबळे, गायकवाड यांच्यासह इतर कृषी विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन परिस्थितीची माहिती घेतली आणि पंचनाम्याची प्रक्रिया जलद गतीनं सुरू करण्याचे आश्वासन दिले. उडीद व तूर पिके पाण्यात भिजून नष्ट झालाय. मका पिके वाऱ्यासह पावसामुळे आडवी पडली. ज्वारी व इतर खरीप पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. त्यामुळं शेतकऱ्यांच्या उत्पादनावरच नव्हे तर आर्थिक उत्पन्नावरही मोठा परिणाम झालाय. स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांनी शासनाकडे मागणी केली आहे की पंचनाम्यानुसार मदत जाहीर करून ती लवकरात लवकर वितरित करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. श्रीखंडे यांनी यावेळी सांगितलंय की नुकसानीची योग्य नोंद घेऊन शासनाला अहवाल पाठवला जाणार असून शेतकऱ्यांना न्याय मिळेल यासाठी प्रशासन व कृषी विभागाकडून आवश्यक ती कार्यवाही केली जाईल. शेतकऱ्यांचा आग्रह, आमच्या मेहनतीचं पीक पाण्यात गेले, तातडीची मदत न मिळाल्यास आगामी हंगामासाठी शेती करणं कठीण होईल.